हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर चर्चा सुरू. वर्तमान पावसाळी अधिवेशनात पेपरफुटी रोखण्यासाठी विधेयक आणणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधानसभेत आश्वासन. नागपुरात दीक्षाभूमीवर सुरू असलेल्या बांधकामाला तत्काळ स्थगिती दिली जाईल, देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. भूमिगत पार्किंगच्या मुद्द्यावरून आंदोलक आक्रमक. आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती आज सर्वत्र कृषी दिन म्हणून साजरी. लोकसभेत आज संयुक्त बैठकीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर चर्चा झाली. चर्चेत भाग घेताना भाजप खासदार अनुरा अनुराग सिंग ठाकूर यांनी गेल्या दहा वर्षा वर्षात सरकारने विविध क्षेत्रात केलेल्या कामाचं कौतुक केलं. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने लोकांच्या कल्याणासाठी आणि अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी अनेक पावले उचलली गेली आहेत. पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढण्यात आलं असून सरकारनं ऐंशी कोटी लोकांना पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत मोफत अन्नधान्य दिलं आहे. चर्चेत भाग घेताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी नीट परीक्षेतील कथित अनियमितता, अग्नि अग्निवीर योजना, मणिपूरमधील अशांतता, नोटबंदी, वाढती महागाई, शेतकरी समस्या आदी मुद्दे उपस्थित केले. नीट परीक्षेची रचना गरिबांना मदत देण्यासाठी नव्हे तर श्रीमंतांच्या बाजूने करण्यात आली आहे, असा आरोप त्यांनी केला. यावेळी त्यांनी नीट परीक्षेतील अनियमिततेच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी संपूर्ण दिवस देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांना त्यांच्या माल मालाला योग्य भाव मिळत नसल्याचं सांगत किमान आधारभूत किमतीचा मुद्दाही राहुल गांधी यांनी उपस्थित केला. दरम्यान राहुल गांधीच्या काही मुद्द्यावर पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी आक्षेप घेतला. याशिवाय भाजपा खासदार बासुरी स्वराज, तृणमूल काँग्रेसच्या महुआ मोईत्रा यांनी देखील चर्चेत सहभाग घेतला. विधिमंडळाच्या सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात पेपरफुटी रोखण्यासाठी विधेयक आणणार असल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिलं. राज्यातल्या पेपरफुटीच्या संदर्भात विविध सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना ते उत्तर देत होते. गट क श्रेणीतल्या पदांची भरती एम पी एस सीमार्फत होणार आहे. यासंदर्भात मंत्रिमंडळ निर्णय झाला असल्याचंही त्यांनी सांगितलं. महायुती सरकारच्या काळात एक लाख पदांची भरती होत आहे. त्यातल्या छप्पन हजाराहून अधिक उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले आहे. सुमारे वीस हजार पदांच्या भरतीची प्रक्रिया सर्व पूर्ण झाली असून त्यांना लवकरच नियुक्तीपत्र दिली जातील, असंही फडणवीस म्हणाले. आणखी एकतीस हजाराहून अधिक पदांची भरती सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. परीक्षा प्रक्रिया अधिक पारदर्शी करण्यासाठी जिल्हाधि उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी निरीक्षक म्हणून नेमले जात आहेत. याशिवाय परीक्षा केंद्रावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या निवडणुकीप्रमाणे रँडमायझेशन करणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. राज्यात सुमारे अडीच लाख अडीच लाख पदं रिक्त असल्याचा दावा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी यावेळी केला. या सर्व पदांची भरती करावी अशी अशी मागणी त्यांनी केली. विविध विभागातल्या सुमारे साठ टक्के जागांची भरती करण्याची मंजुरी वित्त विभागाने दिली आहे. त्यानुसार भरती प्रक्रिया राबवली जाईल, असं आश्वासन गृहमंत्र्यांनी दिलं.
अनुदानित शाळांमधील शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी शिक्षक संघटनांनी बोलून त्यात यशस्वी मार्ग काढण्यात आला आहे. आता केवळ जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा प्रस्ताव प्रलंबित आहे. त्यांच्याकडील पूर परिपूर्ण माहिती आल्यावर पुढील तीन महिन्यात त्यावर निर्णय घेतला जाईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानपरिषद विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात केली. शंभर टक्के अनुदानित असणाऱ्या शाळांनाच अनुदानित शाळा गृहीत धरून त्यांनाच जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने दिला होता, ज्याला शिक्षक संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. त्याचा जो निर्णय येईल त्यानुसार कारवाई करू, असं पवार म्हणाले. एकूण पगाराच्या दहा टक्के रक्कम संबंधित शिक्षक आणि चौदा टक्के रक्कम सरकारद्वारा अशी चौ चोवीस टक्के एकत्रित रक्कम करून पेन्शन योजना लागू केली जाईल आणि या निर्णयानंतर दोन हजार तीस साली त्यातील पहिली तुकडी निवृ निवृत्त होईल तेव्हा ही योजना लागू केली जाईल, असंही पवार यांनी स्पष्ट केलं. आज विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात बोलू न दिल्यामुळे विरोधकांनी वॉकआउट करत निषेध व्यक्त करत निषेध व्यक्त केला. भारतीय संघाने टी ट्वेंटी विश्वचषक किताब जिंकल्यानंतर सभागृहातील सत्ताधारी पक्षाच्या सदस्याने भाजपाच्या क्रिकेट बोर्डातील सदस्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव मांडला. त्यावर आक्षेप घेत अंबादास दानवे यांनी मैदानावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचं अभिनंदन केलं पाहिजे असा प्रस्ताव मांडला. मात्र त्यावर सभापतींनी बोलू दिले नाही असा आक्षेप घेत आज आम्ही वॉकआउट करत निषेध व्यक्त केल्याची प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. दरम्यान महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू कार्यकाळ दोन वर्षावरून तीन वर्ष करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा विधेयक विधान परिषदेत मंजूर करण्यात आला. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी हे विधेयक मांडलं. महाराष्ट्रात आगामी होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून पाच उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली असून माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी उमेदवारी देण्यात आली आहे. मुंडे यांच्यासह डॉक्टर परिणय फुके, माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, अमित गोरखे यांचा त्यात समावेश आहे. दोन महिन्यांच्या सुट्ट्यानंतर आजपासून नागपूर महानगरपालिका तसेच खासगी शाळा सुरू झाल्या. नागपूर महानगरपालिकेच्या कपिलनगर इथं शाळेच्या पहिल्या दिनानिमित्त मान मनपाच्या शिक्षणाधिकारी साधना सयाम यांच्या हस्ते मुलांना पुष्प देऊन तसंच मुलांवर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. त्यांना मिष्टान्न देण्यात आलं. यावेळी दीपप्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शाळेला सुरुवात झाली. शाळेच्या परिसरात शैक्षणिक प्रदर्शनी देखील लाव लावण्यात आली. गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या आडकुटोला इथं जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर बैलगं बैलबंडीवरून प्रभात फेरी करण्यात आली. तर विद्यार्थी शाळेत यावेत यासाठी जनजागृतीपर गीत सादर करण्यात आलं. वाशिम जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेसह खाजगी संस्थेच्या एकूण एक हजार तीनशे एकोणऐंशी शाळा आज सुरू झाल्या. सर्व शाळा सर्व माध्यमांच्या प्राथमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवी वर्गात जवळपास एक पूर्णांक अडुसष्ट लाख विद्यार्थ्यांची संख्या आहे. तर भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर प्राथमिक शाळा मनपा चंद्रपूर इथं शाळेचा पहिला दिवस हा शाळा प्रवेशोत्सव दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून चंद्रपूर महानगरपालिकेचे अभियंता विजय बोरीकर उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी राहुल कार्डिले यांनी वर्धा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बोरेगाव मेघे गणेशनगर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट देऊन पहिल्या वर्गात दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे गुलाब आणि पुष्प देऊन मुलांना पुस्तकं देऊन स्वागत केले. त्यात पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नागपूर सुधार प्रन्यासाद्वारे दीक्षाभूमी विकास आराखड्यातील दीक्षाभूमी स्तूपाजवळ भूमिगत पार्किंगला विरोध दर्शवण्यासाठी विविध आंबेडकरी संघटनांनी आज दीक्षाभूमी इथं आंदोलनं केली. दीक्षाभूमीच्या मुख्य स्तूपाला तसेच ऐतिहासिक बोधिवृक्षाला या भूमिगत पार्किंगमुळे धोका निर्माण होऊ शकतो असा आंदोलकांचा आक्षेप आहे. त्यामुळे आंदोलकांनी आक्रमक होऊन दीक्षाभूमी स्थळावर सुरू असलेले बांधकाम तोडण्याचा प्रयत्न करून आपला विरोध व्यक्त केला. दीक्षाभूमीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे सदस्य आणि विविध संघटनांमध्ये या भूमिगत पार्किंगवरून चर्चा सुरू होती, परंतु कोणताही तोडगा या चर्चेतून अद्याप निघालेला नाही. दरम्यान नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी दीक्षाभूमीला भेट देऊन अनुयायांना शांततेत शांततेचं आवाहन केलं. तत्पश्चात नागपुरात दीक्षाभूमीवर सुरू असलेल्या बांधकामाला तत्काळ स्थगिती दिली जाईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. दीक्षाभूमी सुधार आराखडा दीक्षाभूमी स्मारक समितीच्या सूचनेनुसार सरकारने तयार केला आहे. त्याला स्मारक समितीने मंजुरी दिल्यावर सरकारने निधी दिला होता असंही त्यांनी सांगितलं. तर या आराखड्यावर काही आक्षेप असतील तर त्यावर सर्वांशी पुन्हा चर्चा करून आराखड्यात आवश्यक सुधारणा करू असं आश्वासन फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. कृषी क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती आज राज्यभरात कृषी दिन म्हणून साजरी होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी ट्विट संदेशाच्या माध्यमातून वसंतराव नाईक यांना अभिवादन केलं. अजित पवार यांनी मंत्रालयात वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस अजित पवार यांनी मंत्रालयात वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. हरित क्रांतीचे प्रणेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी एक जुलै रोजी विदर्भातील एका प्रयोगशील शेतकऱ्याला किंवा संस्थेला प्रयोगशील शेतकरी पुरस्काराने सन्मानित केलं जातं. वसंतराव नाईक फाउंडेशन आणि वनराई फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने हा पुरस्कार प्रदान केला जातो. आज राष्ट्रभाषा संकुलातील श्रीमंत बाबुराव धनवटे सभागृहात राज्याचे प्रधान मुख्य वनरक्षक वनबल प्रमुख डॉक्टर शैलेश टेंभुर्णीकर यांच्या हस्ते माजी आमदार निलय नाईक यांच्या उपस्थितीत वनराई फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश गांधी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होईल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात देखील आज कृषी दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याचे माजी कुलगुरू डॉक्टर शरद निंबाळकर उपस्थित होते. याशिवाय नागपूर विभागीय आयुक्त कार्यालय, नागपूर महावितरण कार्यालय तसंच विविध सरकारी कार्यालय इथं वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं.
आज राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत नागपूरच्या धंतोली इथं यशवंत स्टेडियममधील Composite Regional Centre for Skill Development, Rehabilitation and Empowerment of Personal Person with डिसॅबिलिटीजतर्फे दिव्यांग व्यक्तींसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. दिव्यांग, त्यांचे पालक आणि काळजीवाहक तसेच राष्ट्रीय वयोश्री योजनेमधील वयोवृद्ध लोकांनी सुद्धा या शिबिराचा लाभ तसेच डॉक्टरांकडून आरोग्य मूल्यांकन आणि विनामूल्य सल्ला घेतला. प्रफुल्ल शिंदे, संचालक, सी आर सी नागपूर यांनी डॉक्टरांचं स्वागत केलं. विदर्भात येत्या पाच जुलैपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून सतर्कतेचा येलो अलर्ट जारी जारी करण्यात आला. दरम्यान आज विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज सकाळपासून नागपुरात ढगाळ वातावरण असून काल रात्री दमदार पावसाने हजेरी लावली.